कुऱ्हाडी च्या तलावात पुन्हा एक जण बुडाला. जिंतूर तालुक्यातील कुऱ्हाडी गावामध्ये 2 दिवसांपूर्वी दोन बहिणी धुणं धुण्यासाठी गेल्या असताना पाय घसरून तलावात पडल्यामुळे दोघींचाही मृत्यू झाल्याची ताजी घटना असतानाच हा युवक या दोन्ही मुलींच्या राख सावडण्याच्या कार्यक्रमासाठी आला होता. आज दिनांक 2 नोव्हेंबर रविवार रोजी 11 वाजेच्या दरम्यान दहेगाव येथील एक युवक सिद्धार्थ वाकळे, वय वर्ष 35, दहेगाव येथील असून तो युवक पोहण्यासाठी तलावात उतरल्याचं काही गावातील युवकांनी बघितलं आणि पोहत असताना अचानक बुडत असल्याचे गावकऱ्यांच्या निदर्शनास आले. गावातील अनेक नागरिकांनी तलावात उतरून शोध मोहीम घेतली, परंतु त्याचा अद्याप शोध लागलेला नाही. गावकऱ्यांची शोध मोहीम सुरूच आहे. तसेच परभणी येथून NDRF पथकास कळवले असून NDRF team शोध मोहिमेसाठी येत आहे. या दोन घटनांमुळे कुऱ्हाडी गावामध्ये शोककळा पसरली आहे आणि गावातील नागरिक हळहळ व्यक्त करत आहेत.
गावच्या लागून पाझर तलाव आहे. त्या पाझर तलावामध्ये काही माणसांना एक अज्ञात म्हणजे सिद्धार्थ सुदाम वाकळे ह्या नावाचा युवक पोहण्यासाठी गेला असता तो बऱ्याच अंतरावर गेल्यावर पाण्यात बुडताना बघितला. परंतु गावातील ज्या ज्या युवकाच्या लक्षात ही गोष्ट आली त्या युवकाने गावाकडे धाव घेऊन त्या युवकाला वाचवण्याचा भरपूर प्रयत्न केला, परंतु तो युवक खाली पाण्यामध्ये बुडाल्याने तो युवक त्यांच्या हाती लागला नाही. तरी पोलीस पाटील या नात्याने मी ही माहिती पोलीस स्टेशनचे आमचे अधिकारी शिंदे साहेब तसेच बीट जमादार चव्हाण साहेब यांना ही माहिती कळवली आणि त्यांनी तात्काळ त्या ठिकाणी भेट देऊन NDRFचे जवान यांना पाचारण करण्यासाठी कॉल केला आणि ते आता परभणीवरून निघाले असून ते तलावाच्या दिशेने वेगाने येत आहेत. ते आल्याच्या नंतर पुढील शोधमोहीम सुरू होणार आहे.